एक प्लेअर जी मागच्या आठवड्यापर्यंत टीममध्ये नव्हती, एक प्लेअर जिच्यावर स्लो खेळल्याची टीका झाली, एक प्लेअर जिच्याकडून स्कोर झालाच नाही, या तिघींनी मिळून काय केलं तर टीम इंडियाला वर्ल्ड कप जिंकून दिला. या तिघींनी बेस रचला, एकीनं पुढे सरकून सिक्स ठोकले, एकीने पंजा खोलला आणि एकीच्या थ्रोने विषय एंड केला. सगळ्याची सांगता झाली टीम इंडियानं 52 रन्सनं वर्ल्ड कप फायनल जिंकली. या बातमीनं भारतीय महिलांनी पहिल्यांदा वर्ल्ड कप जिंकला. पण नेमकं घडलं काय? 2 मीटरचं अंतर कसं गेम चेंजर ठरलं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मॅचची सुरुवात झाली ती पावसाच्या बॅटिंगमुळे. 5 वाजता मॅच सुरू झाली आणि भारतासाठी पहिला डाव हुकला तो टॉसचा. साऊथ आफ्रिकेनं टॉस जिंकला आणि पहिली बॉलिंग घेतली. पिच पावसामुळे थोडं डॅम्प होतं, बाउन्स कमी होता, पण स्पिनला चांगली मदत मिळणार होती आणि तसंच दिसलं सुद्धा. दुसऱ्या इनिंगमध्ये दव पडल्यामुळं बॉल ओला होतो, त्यामुळे बॉलिंग साहजिकच अवघड जाते. त्यात आफ्रिकेची बॅटिंग लाईनअप 9व्या नंबरपर्यंत असल्यानं टीम इंडियाला त्यांना मोठं टार्गेट देणं भाग होतं. भारताची ओपनिंग पेअर अर्थातच स्मृती मानधना आणि शफाली वर्मा होती. शफालीसाठी ही दुसरीच वर्ल्ड कप मॅच, तर स्मृतीला आपण बिग मॅच प्लेअर आहोत हे दाखवून द्यायचं होतं. प्रेशर प्रचंड होतं. त्यात सुरुवात मेडन ओव्हरनं झाली, पण शफालीनं पहिलाच बॉल खेळला तो बाउंड्री मारत. पहिल्या 10 ओव्हरमध्ये या दोघींनी 64 रन्स केले. रिदम सापडला होता. त्यातही विकेट न गेल्यानं 350च्या स्कोरचं स्वप्न इथेच बघितलं गेलं, कारण ओव्हरला 1-2 फोर येत स्कोर पळत होता. स्कोर not out 104 वर जाणं ते सुद्धा फायनलच्या प्रेशरमध्ये ही टीम इंडियासाठी बेस्ट गोष्ट होती. पण स्मृती 45 वर असताना आउट झाली. या टुर्नामेंटमध्ये स्मृती लेफ्ट आर्म स्पिनर समोर चौथ्यांदा आउट झाली. त्यात तिनं नेहमीप्रमाणे खुलून न खेळता थोडासा हात आखडता घेतला, तिच्यावर प्रेशर बिल्ड झालं आणि तेच गेम करणारं ठरलं. पण स्मृतीच्या विकेटनं म्हणावं इतकं बर्डन दिलं नाही, कारण शफाली भक्कमपणे उभी होती. तिनं मॅचचा पहिला सिक्स स्टेप आउट करून बॉलरच्या डोक्यावरून मारला. तिची 50 आली 49 बॉलमध्ये. तिच्या पायाला क्रॅम्प आले, तिला मेडिकल हेल्प घ्यावी लागली. तिनं 2 बॉल जाऊ दिले आणि पुन्हा पुढ्यात सिक्स मारला ताकदीनं. शफाली खतरनाक खेळत होती. तिच्या फ्लिकमध्ये जान होती, पुढे सरकायची हिंमत होती. तिच्या बॉडी लँग्वेजमध्ये प्रेशर अजिबात नव्हतं. स्मृती थोडी अडखळत असताना तिनं स्वतःहून जबाबदारी घेतली आणि निव्वळ फायरिंग केली. वर्ल्ड कप फायनलमधली तिची सेंचुरी अगदी टप्प्यात आलेली, पण ती 87 वर आउट झाली. दमट वातावरण, चांगले रनिंग बिटवीन the wicket यामुळे ती दमलेली. त्यात समोरच्या एंडनं रन्स येत नव्हते, त्यामुळे प्रेशर किंचित वाढलं. पण शफालीचे 87 रन्स हा टीम इंडियाच्या विजयाचा पाया होता. सेमीफायनल गाजवणाऱ्या हरमनप्रीत आणि जेमिमा फायनलमध्ये मोठा इम्पॅक्ट दाखवू शकल्या नाहीत, पण तरीही प्रेशर आलं नाही, कारण टीम इंडियाचा स्कोर तगडा होता. 40 ओव्हर्समध्ये आकडा 229 वर होता. फक्त 4च विकेट्स गेल्या होत्या. दीप्ती शर्मा क्रीजवर होती. दीप्तीनं मोठा शॉट एकच खेळला, 4 फक्त 3 मारल्या, पण तिनं सिंगल डबल सुरू ठेवल्या. रन्सचा फ्लो थांबला नाही. अमनजोत लवकर गेली असली तरी दीप्तीनं 50 पूर्ण केली आणि टार्गेट वाढवता आलं. त्यातही रिचा घोषनं 24 बॉलमध्ये 34 रन्स केले आणि हवा असलेला बूस्टर दिला. दीप्ती आणि रिचाची 47 रन्सची पार्टनरशिप प्रचंड महत्वाची ठरली.
पण इथं टीम इंडियावर एका गोष्टीचं प्रेशर किंचित वाढलं होतं, कमी झालेल्या रन्सचं. शेवटच्या 10 ओव्हर्समध्ये 70 रन्स आले खरे, पण मोठे शॉट्स मात्र फार आले नाहीत. त्यात टीम इंडियाचा स्कोर 299 झाला. आफ्रिकेला टार्गेट 300चं होतं, पण 300 प्लसचा आकडा गाठता न आल्यानं सायकोलॉजिकल ॲडव्हान्टेज मात्र साऊथ आफ्रिकेकडे गेलं. टीम इंडिया 30-40 रन शॉर्ट असल्याचंच वाटत होतं. आफ्रिकेची बॅटिंग सुरू झाली आणि टीम इंडियाचं टेन्शन वाढलं, कारण वुलवार्ट आणि ब्रिट्स दोघीही मस्त खेळत होत्या. रन रेट थोडा कमी होता, पण दोघी चान्स देत नव्हत्या, चुकीचे शॉट्स खेळत नव्हत्या. साहजिकच प्रेशर वाढत गेलं. त्यातही हरमननं दीप्ती शर्माला बॉलिंगला आणलं आणि ती सुद्धा विकेटलेस गेली. ओव्हरला एक फोर घेत या दोघींनी स्कोर कार्ड पळवलं होतं. या दोघी टिकल्या असत्या तर मॅच सहज आफ्रिकेच्या टप्प्यात येणार होती. त्यात या दोघी प्रेशर बिल्ड होऊ देत नव्हत्या आणि इथंच आला टर्निंग पॉइंट. 10व्या ओव्हरचा तिसरा बॉल, ब्रिट्सनं बॉल मिडॉनला मारला. बॉल अमनजोतनं लगेचच पकडला आणि 1.5 स्टम्प्स दिसत असताना डिरेक्ट हिट दिला. ब्रिट्स आउट झाले. इथं गेम असा झाला की ब्रिट्स सरळ पळायच्या ऐवजी बॉलकडे बघत तिरकी पळाली. तिने वेळ सेमच घेतला, पण फक्त तिरकं पळाल्यानं ती 17 मीटर ऐवजी 19 मीटर पळाली आणि अंतर पार झालं नाही. 2 मीटरच्या अंतरानं ब्रिट्स आउट झाली. हा प्रचंड मोठा ब्रेक थ्रू होता, कारण ओपनिंग पेअर सेट झालेली, कुठल्याच बॉलरला दाद मिळत नव्हती, पण हा रनआउट गेम चेंजर ठरला. त्यानंतरही आफ्रिकन बॅटर्सनं सहज विकेट दिल्या नाहीत. छोट्या छोट्या पार्टनरशिप होत राहिल्या. बॉश आणि कॅप या दोघींच्या विकेट झटकन मिळाल्या असल्या तरी आफ्रिकेनं मॅच सोडली नव्हती. त्यात टीम इंडियाकडून दोन्ही रिव्ह्यूज गेले होते आणि टीम इंडिया आणि विजय यांच्यात सगळ्यात मोठं अंतर होतं ते साऊथ आफ्रिकन कॅप्टन लॉरा वुलवार्टचं. वुलवार्ट ओपनिंगला आली आणि तिनं एक बाजू भक्कमपणे लावून धरली. तिची 50 झाली, तिचा स्कोर 70च्या पलीकडे गेला, तिच्या पार्टनर्स आउट झाल्या, पण ती भक्कम होती. सिंगल डबलवर न खेळता तिच्याकडून मोठे शॉट्स येत होते. त्यात तिची आणि ड्रेक्सेनची पार्टनरशिप परफेक्ट जमली होती. 54 बॉलमध्ये आफ्रिकेला 79 रन्स करायचे होते. हातात 5 विकेट्स असल्यानं चान्स होता. त्यात दीप्ती शर्मानं ड्रेक्सेनचा कॅच सोडलेला, स्मृती आणि रेणुकाकडून मिसफिल्ड झालेल्या, पण दीप्तीच्या क्विक यॉर्करनं ड्रेक्सेनला बोल्ड केलं आणि मॅच पुन्हा फिरली. अर्थात वुलवार्ट क्रीजवर होती, ती चांगल्या टचमध्ये होती, तिची सेंचुरी सुद्धा पूर्ण झाली होती. आधी सेमीफायनल, त्यानंतर फायनल, दोन्हीमध्ये 100 लावलेला. तिच्यावर किंचित सुद्धा प्रेशर वाटत नव्हतं, पण तिनं मोठा शॉट खेळायचं ठरवलं. बॉल उडाला आणि अमनजोतनं फंबल होत का होईना पण कॅच काढला. हा भारतासाठी सगळ्यात मोठा दिलासा होता. मॅच निघाल्यात जमा होती. त्या 2 बॉलच्या अंतरानं टायरन आउट झाली आणि अंतर फक्त 2 विकेट्सचं उरलं. फटाके बाहेर निघायला सुरुवात झाली. आम्ही पण चॅम्पियन्सचं पोस्टर तयार ठेवलंच होतं, पण जरा गडबड झाली. टीम इंडियाकडून कॅचेस सुटले, फिल्डिंग ढिसाळ झाली, बॉलर्सची लाईन चुकायला लागली. टार्गेट 31 बॉल 53 वर आलं, पण दीप्ती शर्माच्या डिरेक्ट हिटनं पुन्हा ब्रेक थ्रू मिळाला आणि मग 10वी विकेट मिळायला वेळ लागला नाही. टीम इंडियानं वर्ल्ड कप जिंकला. 52 रन्सनं फायनल मारली. ब्रिट्सच्या चुकलेल्या 2 मीटरच्या अंदाजानं जसा पहिला ब्रेक थ्रू दिला, तशाच टीम इंडियाच्या 3 प्लेयर्स मॅच जिंकवण्यात महत्वाच्या ठरल्या. पहिलं नाव अर्थातच शफाली वर्माचं. परफॉर्मन्स नाही म्हणून शफालीला वर्ल्ड कप टीममध्ये घेतलं नव्हतं, पण प्रतिका रावल इंजर्ड झाली म्हणून शफाली टीममध्ये आली. ती डायरेक्ट खेळली सेमीफायनल आणि मग फायनल. तिनं फायनलला 87 रन्स केले. ती पार्ट टायमर म्हणून बॉलिंगला आली आणि लशची विकेट काढत आफ्रिकेची सेट पार्टनरशिप तोडली, तोही कॉट अँड बोल्ड. त्यानंतर अजून एक विकेट आली आणि आफ्रिकेला हवी तशी पार्टनरशिप उभीच करता आली नाही. थेट सेमीफायनल आणि फायनलला खेळायला येणं, आफ्रिकेच्या अनुभवी बॉलिंग लाईनअप समोर पुढ्यात येऊन सिक्स आणणं हा दुवा होता. जिला डावललं तिनं वर्ल्ड कप दिला. दुसरी प्लेअर अर्थातच दीप्ती शर्मा. टीम मधल्या सिनियर मोस्ट प्लेयर्सपैकी एक. गरज असतानाही टिकून खेळली, प्रेशर सोक केलं, रन्स केले, चौवे मारले, रन्स आले नाहीत तेव्हा थांबली आणि 58 रन्स बोर्डावर लावले. त्यानंतर हरमननं तिला बॉलिंगला आणलं, विकेट हवी असताना. पहिले काही डाव फेल गेले, पण त्यानंतर मात्र दीप्तीनं सुट्टी दिली नाही. 5 विकेट्स, कधी यॉर्कर, कधी ठेवणीतला ड्रिफ्टर आणि कधी बॅटरचं माइंड रीड करून दिलेला लॉली. स्कोअर बोर्डवर दीप्तीच्या नावापुढे 5 विकेट्स दिसत असल्या तरी एक रनआउट करून आफ्रिका मिळवत असलेला छोटा चान्स तिनंच मोडून काढला. ही तिची विकेट नंबर 6 होती. वर्ल्ड कप फायनलमध्ये 50, पंजा आणि एक रनआउट, त्यात प्लेअर ऑफ the tournament. He final, हा वर्ल्ड कप, हा विजय दीप्तीचा आहे. तिसरी प्लेअर अर्थातच अमनजोत कौर. पहिला रनआउट, वोल्वार्टचा कॅच, ही फिल्डिंगमध्ये चुकलीच नाही. प्रेशर होतं पण अमनजोतवर नाही. ती बॅटिंगमध्ये चालली नाही, बॉलिंगमध्ये चालली नाही, पण फिल्डिंगमध्ये चालली. खरा गोल्डन आर्म तिचा होता. फक्त अमनजोतच नाही तर टीम इंडियाच्या सगळ्याच प्लेयर्सनं फिल्डिंगमध्ये खतरनाक जलवा दाखवला. चुका झाल्या पण रन्स अडवणं, कॅच काढणं या टीम इंडिया प्लसमध्ये होती. आणि अर्थातच आफ्रिका लढली असली तरी टीम इंडिया सरस होती तिन्ही डिपार्टमेंट्समध्ये. या वर्ल्ड कपमध्ये टीम इंडियानं सलग 3 मॅचेस हारल्या होत्या. याआधी दोनदा वर्ल्ड कप फायनल हारल्या होत्या. इतिहास रिपीट होण्याची चर्चा होती, पण या महिलांनी इतिहास लिहिला. भारताच्या महिलांचा पहिला वर्ल्ड कप. इथून पुढे कित्येक मुलींनी पाठीवर क्रिकेट किट घेण्याचं कारण ठरणारा वर्ल्ड कप. स्वप्न जे पूर्ण झालं, स्वप्न जे भारतीय महिलांनी पूर्ण केलं. आणि हो, ही फक्त सुरुवात आहे.